कुणासोबत जायचं आहे याचा निर्णय घेण्यासाठी आजचा मेळावा बिलकुल आयोजित करण्यात आलेला नाही आहे. तर संभाजी आरमार स्थापनेपासून छत्रपती शिवाजी महाराजांचा जो लोककल्याणाचा विचार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या सर्वसामान्य जनतेच्या हिताकरिता हिंदवी स्वराज्याची निर्मिती केली, पन्नास वर्षाचं आयुष्य छत्रपती शिवाजी महाराजांना मिळालेलं होतं, त्यातले पंधरा वर्ष लहानपणाचे सोडले तर अखंड पस्तीस वर्ष छत्रपती शिवाजी महाराजांनी या भारताच्या सर्वसामान्य माणसाच्या कल्याणासाठी खर्ची घातलेले होते. जगातील एकमेव असं राजवट होती. आज जरी आपण लोकशाही म्हणत असतो या राजवटीला, तर या देशात कुठली सरकार आहे असं तुम्ही विचारलं तर तुम्हाला उत्तर येतं की मोदीचं सरकार आहे. याच्या आधीचं सरकार कुणाचं होतं असं तुम्ही विचारलं तर त्याचं उत्तर येतं की मनमोहन सिंगाचं सरकार होतं. मात्र तुम्ही विचारलं साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं राज्य कुणाचं होतं तर पटकन लोकांचं उत्तर येतं की ते रयतेचं राज्य होतं. म्हणजे साडेतीनशे वर्षापूर्वी रयतेचं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेलं होतं आणि साडेतीनशे वर्षानंतर लोकशाहीच्या नावाखाली एखाद्या दुसऱ्या नेत्याच्या नावाने राजवटी चालवल्या जातात आणि त्याला लोकशाहीचं गोंडस नाव दिलं जातं. तुमच्या माझ्या मताच्या जोरावर पट्टेवाल्यासारखा माणूस देशाचा गृहमंत्री होतो, त्यांची संपत्ती शंभर दोनशे पाचशे पटीने वाढते. महाराज मंडळी असणारी माणसं जी मठामध्ये बसून धर्मकार्य करायचं असं म्हणत असताना ते सोडून रस्त्यावरून मताची जोडी मागत फिरतात आणि एखाद्या जाती धर्माच्या नावाखाली कुठली तरी आघाडी स्थापन करून सर्वसामान्य माणसाला भुलवण्याचं काम वेगवेगळ्या पक्षाच्या माध्यमातून होत असते. अशा वेळेला खऱ्या अर्थानं संभाजी आरमारसारख्या अस्सल छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्याची गरज समाजाला निर्माण झालेली आहे आणि त्यासाठी आजचा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले संभाजी आरमारचे सर्वच माझे सहकारी पदाधिकारी, ज्यांच्या भरोशावर, ज्यांच्या जीवावर, ज्यांच्या हिमतीवर संभाजी आरमार उभे असे माझे सगळे शिलेदार, संभाजी आरमारच्या आजच्या आपल्या निवडी केलेल्या आपल्या माता भगिनी, आपल्या ननद आणि या ठिकाणी उपस्थित माझ्या भावांनो आणि बहिणींनो, संभाजी आरमारनं वीस कलमी अजेंडा तयार केलाय. काल पेपरला तशा पद्धतीच्या बातम्या आल्या. संभाजी आरमारने निवडणुकीसंदर्भात काहीतरी भूमिका घेणार आहे म्हटल्याबरोबर कालपासून जे जे उमेदवार या निवडणुकीमध्ये उभा आहेत त्या सगळ्या प्रस्थापित उमेदवारांचे आपल्याकडे संपर्क झालेला आहे आणि त्यांनी आपल्याला सांगितलं की तुमचा अजेंडा आम्हाला मान्य आहे. याच्यावरून तुम्ही लक्षात घ्या, आपला अजेंडा त्यांना मान्य आहे. आपण अजेंडा जाहीर केलाय. काल आपला अजेंडा जाहीर होता. आपला अजेंडा जर काल जाहीर नव्हता तर त्यांनी अजेंडा कशा पद्धतीने मान्य केला? त्याचा अर्थ तुम्ही लक्षात घ्या, लोकांना मूर्ख बनवणं, तुम्हाला वापरणं, पिढ्यानपिढ्या इथल्या गोरगरीब माणसाला मातीत घालणं, इतका एकच हेतू या निवडणुकीमध्ये उतरलेल्या सगळ्या उमेदवारांचा आहे. आणि आमचा अजेंडा काय तुला माहित नाही, आम्ही तुला राजीनामा मागितला असेल आमच्या अजेंड्यामध्ये तर तुला मान्य आहे का? अरे मूर्खा, आधी अजेंडा तर जाहीर होते.
त्यानंतर तू तुझी भूमिका स्पष्ट करणार. संभाजी आरमारचा अजेंडा एकमेव आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार. दोस्तांनो, देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी शहीद भगतसिंग असू द्या, सुखदेव असू द्या, राजगुरू असू द्या, यासारख्या लाखो क्रांतिकारकांनी हसत हसत प्राणाचं बलिदान दिले. त्याचबरोबर आपल्या सोलापूर शहरातील चार हुतात्म्यांनी देखील प्राणाचं बलिदान दिलेले आहे. त्या बलिदानानंतर या देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि त्या स्वातंत्र्यानंतर आपल्याला मताचा अधिकार मिळालेला आहे. ते स्वातंत्र्य मिळवत असताना त्या क्रांतिकारकांच्या काही अपेक्षा होत्या की या स्वातंत्र्याचं स्वराज्यामध्ये रूपांतर होईल, सुराज्यामध्ये रूपांतर होईल. ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशातील सर्वसामान्य माणसाला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळेल. या या देशातील सर्वसामान्य शेतकरी असू द्या, ज्याच्या घामाच्या जीवावर देश मोठा होणार आहे तो कष्टकरी असू द्या, या सगळ्यांना त्याचा न्याय हक्क मिळेल. सर्वांना समान शिक्षणाच्या संधी मिळतील, सर्वांना समान रोजगाराच्या संधी मिळतील, सगळ्यांना चांगल्या प्रकारच्या आरोग्याच्या सुविधा मिळतील. अशा पद्धतीची अपेक्षा त्या क्रांतिकारकांची होती. त्यासाठी त्यांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेलं होतं. त्यांना बिलकुल इंग्रजांना घालून कुणाला तरी इथं आणायचं आहे किंवा आज ज्या पद्धतीने राजकीय पक्षाचं वातावरण चालू आहे की कुणाला तर खासदार करायचं आहे यासाठी जे सर्वजण पळत आहेत, तशा पद्धतीची बिलकुल अपेक्षा त्या क्रांतीवीरांची नव्हती. त्यांची अपेक्षा होती या देशातील सर्वसामान्य माणूस सुखी, समाधानी, संपन्न झाला पाहिजे. दुर्दैवाने सत्तर वर्षानंतर जर तुम्ही या प्रश्नाचं उत्तर विचारलंय तर तुम्हाला नकारात्मक उत्तर मिळणार आहे. तेवीस मार्च एकोणीसशे एकतीस या दिवशी शहीद भगतसिंगांनी वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी तेविसाव्या वर्षी शहीद भगतसिंगांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी, तुमच्या माझ्या न्याय हक्कासाठी प्राणाचं बलिदान दिलं होतं. आज तेवीस वर्षाची पोरं पबजी सारखी किंवा मोबाईलच्या गेम मध्ये अडकून पडलेले आहेत, युट्यूबवर वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ बघण्यात मग्न आहेत. खरं आहे का खोटं याची खात्री न करता खोट्या प्रचाराला बळी पडत आहेत. हे सगळं करण्यापूर्वी आपण शहीद भगतसिंगाच्या बलिदानाचा, त्यांच्या इतिहासाचा, क्रांती लढ्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर जर आपण आपलं मत ठरवलंय तर दोस्तांनो, तो आपल्या देशाच्या हिताचा ठरणार आहे. आज मी निश्चितपणे सांगतो की सोलापूर लोकसभा मतदारसंघाचा खासदार संभाजी आरमारच ठरवणार आहे. कारण दहा अकरा वर्षामध्ये संभाजी आरमारने ज्या पद्धतीने काम केलंय, आज तुम्ही या ठिकाणी बसलेला एक एक माणूस पाचशे मताचा मालक आहे, त्याची मला जाणीव आहे. कारण रात्री अपरात्री कोणाला कसल्याही प्रकारची अडचण आली, शेजारी पाजाऱ्याला दवाखान्याची समस्या उद्भवली, कोणाला नोकरीची अडचण आली, कोणाच्या साध्या माहितीचा विषय असू द्या, त्या काळी धावून येण्यासाठी कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता येत नाही. त्यावेळेस अर्ध्या रात्री धावून येणारा कार्यकर्ता संभाजी आरमारचाच असतो आणि याची जाणीव सोलापूर शहरातील प्रत्येक माणसाला आहे. कारण दहा वर्ष आपण वेगवेगळी आंदोलने केली, आमच्या दिव्यांग बांधवांच्या कल्याणासाठी आंदोलन केलं, गुन्हा दाखल झाला. सिव्हिल हॉस्पिटलमध्ये लोकांना व्यवस्थित वैद्यकीय सुविधा उपलब्ध व्हाव्यात म्हणून आपण आंदोलन केलं, गुन्हा दाखल झाला. सर्वसामान्य शेतकरी बांधवांना त्यांच्या ऊसाचा हमी भाव मिळावा म्हणून आपण आंदोलन केलं, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला. आमच्या सोलापूर शहरामध्ये शंभर कोटीच्या बोगस बसेस आणल्या, शंभर कोटी रुपये तुमचे लुबाडण्यात आले. त्याचबरोबर तुमच्या जीवाशी खेळण्याचा उद्योग अशोक लेलँड कंपनीने केला, त्याला सोलापूर महानगरपालिकेचे अधिकारी पदाधिकारी यांनी मूक संमती दिली, त्याच्या विरुद्ध आपण आंदोलन केलं, त्याचा आपल्यावर गुन्हा दाखल झाला.
आमच्या इथं रेखाताई वनखडे उपस्थित आहेत. आमच्या महिला पदाधिकाऱ्यांवरही गुन्हा दाखल झालेला आहे. का तर एका भाजपच्या पदाधिकाऱ्याने महिलांविषयी चुकीचं उद्गार काढले, त्याचा आम्ही जोडेमार आंदोलन केलं. म्हणजे महिलांचा अवमान करणाऱ्या विरुद्ध रस्त्यावर उतरलं तरी देखील गुन्हा दाखल होतो. अशा पद्धतीच्या लोकशाहीमध्ये मित्रांनो आपण राहत आहोत. त्यामुळे तुम्हा सर्वांना माझं इतकंच सांगणं आहे, आता वीस कलमी अजेंडा तुमच्या सगळ्याच्या हातात येणार आहे. आतापर्यंत तुमच्याकडे राजकीय पक्षाचे लोक येऊन गेले असतील, उद्यापासून आजपासून परत येणार आहेत. ते जेव्हा तुमच्या दारात येतील त्याच्यासमोर आपला वीस कलमी अजेंडा झाला, या अजेंड्याबद्दल तुझं काय म्हणणं आहे, तुला हे मान्य असेल तर या ठिकाणी तुम्हाला लेखी लिहून दे की संभाजी आरमारचा वीस कलमी अजेंडा मला मान्य आहे आणि तो अजेंडा जर मी माझ्या खासदारकीच्या काळामध्ये पूर्ण केला नाही, किमान पहिल्या दोन वर्षामध्ये यातील काही मुद्द्यांना जरी मी मुद्द्यांची सोडवणूक करू शकलो नाही तर मी माझा राजीनामा देईल, अशा पद्धतीचं लेखी देण्याची हिंमत जो मायचा लाल दाखवेल त्याच्या पाठीमागे संभाजी आरमारची आपली सगळी ताकद आपण उभी करूया आणि त्याला सोलापूर लोकसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करण्यासाठी पाठवून देऊया. मित्रांनो, ही निवडणूक कुठल्या जातीची नाही, कुठल्या धर्माची नाही किंवा कुठल्या माणसाची कुठल्या विचारधाराची नाही, तर ही निवडणूक सर्वसामान्य माणसाच्या भल्याची असते. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे भाषणे करून बोलवण्यात येते, मात्र या कुठल्याही भूलतापांना बळी न पडता संभाजी आरमारने जे वीस कलमी अजेंडा जाहीर केलेला आहे त्यातील एक नंबरचा विषय छत्रपती शिवाजी महाराजांचा अधिकृत शिवचरित्र शासनामार्फत प्रकाशित करणं. आता तुम्ही म्हणत असाल की शिवाजी महाराजांचे वेगवेगळ्या लेखकांनी वेग चरित्र लिहिलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जगापर्यंत पोहोचलेला आहे. मात्र इतकं असतानाही भारत सरकार असू दे किंवा महाराष्ट्र शासनाने मागील सत्तर वर्षाच्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल एकही अधिकृत शिवचरित्र प्रकाशित केलेलं नाही. कारण त्यांचा असा हेतू आहे की शिवाजी महाराजांच्या इतिहासातील जे वादविवाद आहे, शिवाजी महाराजांच्या गुरुबद्दलचा वाद असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेबद्दलचा वाद असू द्या, तो वाद तशाच पद्धतीने जिवंत ठेवण्यावर या लोकांचं लक्ष असतंय. या वादामध्ये आपण अडकलो तर छत्रपती शिवाजी महाराजांचं जे लोककल्याणाचं काम आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या क्षेत्रामध्ये जे उत्तुंग कामगिरी केलेली आहे ती कामगिरी आपल्याला जर कळली तर दोस्तांनो, राजकीय नेतृत्वाच्या छाताडावर तुम्ही बसल्याशिवाय राहणार नाही याची त्यांना जाणीव आहे. म्हणून शिवरायांचं कुठलं शिवचरित्र आज ही सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचू दिलं जात नाही, ते पोहोचवणं शासनाची जबाबदारी आहे. त्यामुळे आपली उंदीर मांजराच्या गोष्टीने तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडणार आहे का? तुमच्या जीवनामध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल तर तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांची प्रेरणा घेणं गरजेचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांची मूर्ती आपण या ठिकाणी बघतोय. त्यांच्या एका हातामध्ये तलवार आहे, दुसऱ्या हातामध्ये बुधभूषण नावाचा राज राजकारण्याने कशा पद्धतीने राज्यकारभार केला पाहिजे हे सांगणारा ग्रंथ आहे. सोळाव्या शतकामध्ये राजकीय व्यवस्था कशा पद्धतीची असली पाहिजे हे सांगणारा ग्रंथ छत्रपती संभाजी महाराजांनी निर्माण केला. आणि दुर्दैवाने आपल्याला ग्रॅज्युएशन झाल्यानंतरही दोन ओळी व्यवस्थित लिहिता येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. याचं कारण आहे आपल्याला फालतू शिक्षण दिलं जातं. जर तुमचं मन, मेंदू, मनगट सशक्त करायचं असेल तर तशा पद्धतीचे सशक्त शिक्षण देखील आपल्या सगळ्यांना मिळणं गरजेचं आहे. आणि ही सशक्त पिढी घडवा घडवायची असेल तर त्याच्या पुढे प्रेरणा देखील तशा सशक्त असणं गरजेचं आहे. तुम्हाला जर उंदरा मांजराच्या गोष्टी शिकवल्या जात असतील किंवा फालतू कुठल्या कथा कल्पनामध्ये गुंगवलं जात असेल तर आपली पिढी देखील बुजगावण्यासाठी तयार होणार आहे. आपल्याला मर्दांची पिढी तयार करायची असेल, खऱ्या राष्ट्रभक्तांची पिढी तयार करायची असेल, खऱ्या रणरागिणी समाजासाठी उभ्या करायच्या असतील तर त्यांना आई जिजाऊंचं चरित्र शिकवणं गरजेचं आहे, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचं जीवन चरित्र शिकवणं गरजेचं आहे. ज्या महिलांच्या शिक्षणासाठी, आपल्या शिक्षणासाठी सावित्रीबाई फुलेंनी दगड धोंडे खाल्ले त्या सावित्रीबाईचा इतिहास आपल्याला समजणं गरजेचं आहे. शहीद भगतसिंग, छत्रपती संभाजी महाराजांचा विचार आपल्या काळजात रुजणं गरजेचं आहे आणि ते वयाच्या पाचव्या वर्षापासून किंवा ज्या वेळेस मूल शाळेत जाईल त्यावेळेसपासून जर त्याच्या मस्तकामध्ये हा विचार भिनला तर देश महासत्ता होण्यापासून चीन, अमेरिका काय परग्रहावरून जरी माणसाने तरी भारताला झुकवण्याची हिंमत कुठल्या राष्ट्रामध्ये असणार नाही. मात्र त्यासाठी आपली शिक्षण व्यवस्था तितकी सक्षम असणं गरजेचं आहे आणि हे सगळं ठरवण्याचं काम खासदार करत असतो. मात्र आपले खासदार सांगतात काय, तुला समाज मंदिर बांधून देतो, तुला गाडी घेऊन देतो, तुमच्या मंडळाला काय चांदीचा गणपती देतो, तुमच्या मंडळाला पत्रे देतो. अरे काय भिकार धंदा लावलाय. मंडळ जगवासाठी निवडणूक आहेत का? या निवडणुका आहेत सर्वसामान्य भारतीय माणसाला मजबूत करण्यासाठी. त्या भारतीय माणसाला मजबूत करण्याचा काय कार्यक्रम तुझ्याकडे ते पहिल्यांदा आम्हाला सांग. तुला चांदीचा गणपती द्यायला पैसे कुठून आले? तुझा धंदा काय? तुमचा धंदा काय दिसणार सांगा की पाच पन्नास वीस पंचवीस एकराची जी शेती असते त्याच्यावर पन्नास शंभर कोटी रुपये निवडणुकीचा खर्च करण्याची लायकी यांची कुठून तयार झाली? ही लायकी दोस्तांना तुम्ही सगळ्यांनी तयार केलेली आहे. या दरोडेखोरांना मोठा करण्याचं पाप जर कुणी केलं असेल तर आपण सगळ्यांनी केलं. जे झालं ते झालं. मात्र या पुढच्या काळात तरी सर्वसामान्य माणसाच्या भल्यासाठी निवडणुका अतिशय महत्वाच्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टाटा बिर्ला आणि सर्वसामान्य झोपडीतला माणूस याला एक करण्याची कामगिरी त्या मताच्या माध्यमातून केलेली आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलंय, कुणी जरी उभारला तरी तुमच्या मताची किंमत फार मोठी आहे. ते मतं विकू नका, तो स्वाभिमान विकू नका. बांधवांचा विषय असू द्या, दिव्यांगांचा विषय असू द्या, छत्रपती शिवाजी महाराज संभाजी महाराजांच्या चरित्राचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्याचा विषय असू द्या, हे विषय तरी त्यांच्या मार्फत मार्गी लागले पाहिजेत अशी एक आपली अपेक्षा आहे. आज बेरोजगारी हटवण्यासाठी वेगवेगळ्या योजना शासनामार्फत आणल्या गेलेल्या आहेत. मुद्रा योजना असू द्या, मेक इन इंडिया असू द्या किंवा वेगवेगळ्या योजना आणल्याचा दिंडोरा पिटला जातो. या योजनांच्या जाहिराती करण्यासाठी अक्षरशः हजारो कोटी रुपये उधळले जातात. जाहिरातीवर जेवढे पैसे उधळले गेले तेवढ्या पैशाचं तरी कर्ज सर्वसामान्य बेरोजगाराला मिळालेलं आहे का हे आपण कधी तपासणार आहे का नाही? हा खरा या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला पडायला पाहिजे असलेला प्रश्न आहे. सर्वसामान्य बेरोजगार युवक कुठल्याही बँकेत गेला तर त्याला भिकाऱ्यासारखी वागणूक मिळते, मिळते का नाही? तुम्हाला अनुभव असेल बऱ्याच लोकांना, तुम्हाला कुठलीही बँक दारामध्ये उभा करत नाही. असं असताना प्रधानमंत्री, मुख्यमंत्री मोठमोठ्या घोषणा करतात की आम्ही देशातील बेरोजगारी नष्ट करण्यासाठी मुद्रा योजना आणली, हजारो कोटींचं कर्ज दिले. इथं बसलेल्या एकाही माणसाला सांगायला तुम्हाला एक रुपयाचं कर्ज मिळालं का शासकीय? ज्याला मिळालं असेल त्याने हात वर करा.
जर माझ्या कार्यकर्त्याला एकाही एक रुपयाचं कर्ज मिळालं नसेल तर देशातील कुठल्या माणसाला मिळालं असेल याच्यावर आपण कसा विश्वास ठेवायचा? जर तुम्हाला खरोखर बेरोजगारी मिटवायची असेल तर नीरव मोदी, मल्ल्यासारखे जे लोक हजारो कोटी रुपये बँकेचे बुडवून पळून गेले, अशा लोकांच्या छाताडावर बसून ते पैसे वसूल करा आणि ते वसूल झालेले पैसे आमच्या बेरोजगार युवकांना व्याजाने द्या. आमचा युवक बुडवणार नाही. मात्र युवकांची बेरोजगारी संपवण्यासाठी स्वतंत्र बँकिंग व्यवस्था सरकारने निर्माण करणं गरजेचं आहे, ज्या बँकेच्या माध्यमातून सर्वसामान्य बेरोजगार युवकांना रोजगारासाठी कर्ज मिळेल. अशी यंत्रणा जर आपले उमेदवार उभं करण्याची शब्द देत असेल तर तुम्हाला उभं करणं जमत नसेल, पण निदान तुम्ही निवडून गेल्यानंतर लोकसभेमध्ये तर संसदेमध्ये जाऊन झोपा काढण्याऐवजी निदान या प्रश्नावर तुम्ही तोंड जरी उघडलं तरी आम्ही दिलेल्या मताचं सार्थक झाल्यासारखं झाल्यानंतर या आपल्या भगिनींना टीबी सारखे आजार जडले जातात, तंबाखूच्या सातत्यानं संपर्कात असल्यामुळे त्यांना जीव घेण्या आजारांना तोंड द्यावं लागतं आणि त्याच्या बदल्यात मिळते किती मजुरी? फक्त एकशे चाळीस रुपये. या विडी कामगार भगिनींना किमान वेतन कायद्याप्रमाणे मजुरी मिळणं हा त्यांचा अधिकार आहे का नाही? आज साध्या अधिकाऱ्याला, आज आमच्या या ठिकाणी शिक्षक उपलब्ध आहेत, त्यांना पगार किती जर तुम्ही विचारलं तर सत्तर पंच्याहत्तर हजार, काही माझ्या ओळखीचे इंजिनियर आहेत त्यांना सव्वा लाख रुपये पगार आहे. सव्वा लाख रुपये पगार घेणारी माणसं सव्वा तास देखील सरकारचं काम करत नाही, मात्र सव्वा लाख रुपये पगार घेतात. आणि जी माझी कष्टकरी माणसं बारा बारा पंधरा पंधरा तास सलगपणे सर्वसामान्य आपल्या कुटुंबाचा गाडा ओढण्यासाठी काम करतात त्यांना एकशे चाळीस रुपये मजुरी मिळते. त्यामुळे या भगिनींचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांना किमान वेतन कायद्याप्रमाणे मजुरी मिळवून देणं ही सरकारची जबाबदारी नाही, तर सरकारच्या छाताडावर बसून ती मिळवून देणं छत्रपती शिवाजी मावळ्या महाराजांच्या मावळ्यांची जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपल्याला निवडणुकीच्या माध्यमातून पार पाडून घ्यायची. त्याचबरोबर आपला मुद्दा आहे बारावी पर्यंत इंग्लिश मीडियम सहित सगळ्यांना शिक्षण मोफत झालं पाहिजे. आज या ठिकाणी आमचा वासू बसलेला आहे, वासू कोंबडे आपला अपंग संघटनेचा कार्यकर्ता आहे. कितवीला मुलगा आहे?
पाचवीला आहे.
कुठल्या शाळेत आहे?
सिद्धेश्वर.
इंग्लिश मिडियम आहे का मराठी आहे?
सेमीला आहे.
सेमीला आहे. इंग्लिशला काय घातला नाही?
हा, डोनेशन जास्त असल्यामुळे.
इंग्लिश मिडियमला का नाही घातलं? वासू होनकंबडे दिव्यांग आहे, त्यांच्या पत्नी दिव्यांग आहेत. माझ्या दिव्यांग भावाच्या आयुष्यातला अंधार मिटवायचा असेल तर त्याचं पोरगं चांगलं शिकलं पाहिजे, त्याचं पोरगं चांगल्या जागी गेलं पाहिजे आणि हे सगळं जर चांगलं व्हायचं असेल तर त्याच्या पोराला चांगल्या पद्धतीचं शिक्षण देखील मिळणं गरजेचं आहे. मात्र दुर्दैवाने इंग्लिश माध्यमाची फी, त्याचं डोनेशन सर्वसामान्य माणसाच्या आवाक्या बाहेरचं आहे आणि येत्या पाच दहा वर्षानंतर तुम्हाला तुमची मुलं जर ती ही लढाई, त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. शासकीय निमशासकीय मालकीचे भूखंड आहे, असे हॉल जे उभा राहिले ते सरकारच्या जागेवर उभा राहिले. मात्र असे जे वेगवेगळ्या ठिकाणचे हॉल आहेत, सॉरी भूखंड आहेत, जागा आहेत, त्या जर तुम्हाला व्यवसाय करण्यासाठी नाममात्र दराने मिळाले तर आमच्या बेरोजगार युवकांना व्यवसायासाठी लागणाऱ्या जागेची समस्या मिटणार आहे. मात्र जे लोक सत्तेत जातात, जे नगरसेवक महापौर असतात, ज्यांच्या पार्टीची सत्ता असते, त्या पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांचा इतिहास तपासून बघितला तर सगळ्यांनी सरकारी भूखंड बळकावलेले आहेत. त्यांच्याकडून ते काढून ते सर्वसामान्य माणसाला देण्याचं काम त्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. रस्त्यावर काम करणारे फेरीवाले असतील त्यांचं कल्याणकारी योजना राबवण्याचं काम आपल्याला करायचं आहे. हे वीस कलमी जे अजेंडा तुमच्या हातात येणार आहे ते सगळे मुद्दे तुम्ही नीट वाचा, अभ्यास करा त्याचा. या प्रत्येक मुद्द्यांमुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात मागाय ते तुम्हाला वाचल्यानंतर लक्षात येईल. त्यातला एक मुद्दा आपण घेतलाय, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शासकीय रुग्णालयामध्ये कॅन्सर वर मोफत औषधोपचार झाले पाहिजेत. आज ज्यांच्या घरामध्ये कॅन्सरचा पेशंट असेल त्याला त्या वेदना माहीत आहे, कारण सर्वसामान्य माणसाला हे उपचार परवडत नाही. हे उपचार पैसे देऊन घेण्यापेक्षा घरात मरणं कितीतरी लोक पत्करत आहेत. ही मरणारी माणसं तडफडत मरण्यापेक्षा त्यांना चांगल्या प्रकारचे वैद्यकीय सुविधा मिळवून देण्यासाठी आपल्याला काम करावं लागणार आहे. आज सोलापूर शहरातून तुम्ही बघितलं तर प्रत्येक घरामध्ये एक माणूस पुण्या मुंबईला केवळ जगण्यासाठी गेलेला आहे. ही जगण्यासाठी शहर सोडून जाणारी माणसं थांबवायची असतील तर सोलापूर शहरामध्ये त्या लायकीच्या कंपन्या येणं गरजेचं आहे. मात्र ज्यांनी देशाचं नेतृत्व सोलापूर शहराच्या माध्यमातून केलं, ज्यांनी विरोधी पक्षात राहून सोलापूर शहराला दोन मंत्रिपद मिळालेले आहेत, हे सगळ्या लोकांना तुम्ही जा विचारा. आम्ही पहिल्याची लोक चांगली नव्हती म्हणून तुम्हाला निवडून दिलं. पाच वर्षात तुम्ही सोलापूरचा रोजगार वाढवण्यासाठी काय केलं? आधीच्या लोकांनी केलं नाही म्हणून तुम्ही बोंबलत होता, तुम्ही बोंबलला म्हणून आम्ही त्यांना हाकलून दिलं, तुम्हाला आणून बसवलं, तुम्ही तरी पाच वर्षात काय दिवे लावले? आपल्याला दुर्दैवानं आज निवडणुका होती कशावर? कोण म्हणते मी चौकीदार आहे, त्याला अपोजिट माणूस म्हणते त्यांनी चोर आहे, कोण म्हणते ते पप्पू आहे, पप्पू चौकीदार चोर, हे असले विषय निवडणुकीचे असू शकतात का? आज तुम्ही एखाद्या नेत्याच्या ताकदीने काम करत असता, कार्यकर्ता म्हणून त्याच्या मागे फिरत असता. मात्र मी परवाच फेसबुकला एक पोस्ट टाकली होती की सकाळी उठण्यापूर्वी तुमचा नेता रात्री ज्या पक्षात आहे त्याच पक्षात सकाळी पण आहे का याची खात्री करा. अशा पद्धतीच्या राजकीय वातावरणामध्ये सध्या आपण जगत आहोत आणि अशी लोक आपल्याला काय न्याय देऊ शकतील याचा देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, हे उमेदवार अशा पद्धतीचे बनले कारण आपण त्यांना जाब विचारण्याची हिंमत दाखवत नाही. दारात आलेल्या उमेदवाराला जर आपण आपल्या सर्वसामान्य माणसाच्या जीवाभावाचे प्रश्न विचारले तर निश्चितपणे उमेदवार जागेवर येणार आहे, ताळेवर येणार आहे आणि त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव होणार आहे. फक्त तुम्ही त्याला त्याच्या कर्तव्याची जाणीव करून देणं गरजेचं आहे. तुम्ही वेगवेगळ्या नेत्याकडे छोटे छोटे कामं घेऊन गेल्यानंतर तुम्हाला चार ओळीचा अर्ज लिहून देण्याची मागणी केली जाते. आज त्याच पद्धतीने कुठलाही नेता तुमच्या दारामध्ये आला तर तू आमच्या विषयावर सकारात्मक आहे, निवडून गेल्यानंतर आमचे विषय सोडवणार आहे, अशा पद्धतीचं चार ओळीचं पत्र त्याच्याकडून तुम्ही घ्या आणि हे चार ओळीचं पत्र म्हणजे तुम्हाला पुरावा असणार आहे. वर्ष दोन वर्ष झाल्यानंतर हे पत्र घेऊन आपण त्याच्या घरासमोर आंदोलन करू आणि कुठल्याही परिस्थितीत सर्वसामान्य माणसाचं काम करून घेण्याचे अजेंडा आपण पूर्ण करूया.
असे बरेच विषय यामध्ये आहेत, तुम्हाला सगळ्यांना सगळे विषय माहित आहेत. जास्त वेळ न बोलता येणाऱ्या काळामध्ये तुमच्या दारात कुठलाही उमेदवार आला तर संभाजी आरमारचा आदेश काय असणार आहे यापेक्षा आम्ही जो अजेंडा तयार केलेला आहे, आता या अजेंड्याचे तुम्हाला पॉम्पलेट मिळतील, ते पॉम्पलेट आपल्या परिसरामध्ये अशा पद्धतीने ज्यावेळी तुम्ही त्यांना जाणीव करून द्याल त्यावेळी खऱ्या अर्थानं लोकशाही या देशामध्ये अस्तित्वात आली असं आपल्याला म्हणता येणार आहे. मित्रांनो, आज ज्या पद्धतीचं राजकीय वातावरण तयार केलं जाते, विशेषतः तरुणांना भडकवण्याचं काम या पुढच्या काळात ताकदीनं होणार आहे. तुम्हाला भगवा, निळा, हिरवा अशा रंगाच्या अस्मितेमध्ये अडकवलं जाणार आहे. ही निवडणूक अस्मितेची नाही, ही निवडणूक विचारांची आहे, ही निवडणूक तुमच्या माझ्या भविष्याची आहे. या तुमच्या एका मताच्या जीवावर आपला उज्ज्वल इतिहास किंवा आपलं उज्ज्वल भवितव्य ठरणार आहे. जर आपण या रंगाच्या वेगवेगळ्या जाती धर्माच्या बुरसटलेल्या कल्पनामध्ये अडकून पडलो तर आपलंच नुकसान आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पवित्र ध्वज भगवा होता, त्याच्या मागचं कारण होतं भगवा ध्वज त्यागाचं प्रतीक आहे, भगवा ध्वज प्रगतीचं प्रतीक आहे. त्यामुळे हा भगवा ध्वज आपल्या गळ्यामध्ये, हा भगवा ध्वज शिवरायांचा आहे म्हणून आपण घातलेला आहे. मात्र दुर्दैवानं भगवाला पुढे करून भगवा दहशतवाद किंवा भगवी अस्मिता दाखवून आपल्याला भडकवण्याचा देखील प्रयत्न होणार आहे. आपला कुठल्याच पक्षाला विरोध नाही किंवा कुठल्याच पक्षाला समर्थन नाही. आपलं काम शिवरायांचा विचार मजबूत करणे आहे, लोककल्याणासाठी झटणं हा शिवरायांचा विचार आहे आणि शिवरायांचा विचार आता आपला पक्ष, जात, धर्म, पंथ सर्वस्व असणार आहे. त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. मागील दहा वर्षाच्या काळामध्ये लोकांच्या कल्याणासाठी आपण काम केले, आंदोलने केले, अर्थात यापुढेही आपण हे सगळं करत राहणार आहोत. मात्र प्रत्येक वेळी आंदोलन आपल्या समोर असणार नाही. म्हाताऱ्यांनी टाळा वाजवायची, तरुणांनी फुकटचा डाटा मिळालेला असल्यामुळे याची जे त्याची जे करत मोबाईलवर व्यस्त राहायचं. आज तुम्ही मोबाईलवर व्यस्त राहत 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 तुम्हाला बेरोजगाराची जाणीव होत नाही. आज पाच वर्षात जे पाच वर्षाखाली जे लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पक्षाचा जय जयकार करत होते, पाच वर्षांनी काय बदलली परिस्थिती, काय तुमच्या गोष्टीमध्ये वाढ झाली असेल तर फक्त तुमचं वय वाढलेलं आहे, बाकी तुमच्यामध्ये काही परिणाम झालेला नाही. झालंच असेल तर डोक्यावरचे केस गेले असतील. पाच वर्षात प्रगती शून्य आहे. ज्याचं लग्न जमलेलं नव्हतं ते पाच वर्षात आहे तसाच झालेला आहे. कारण चांगल्या मुली जर तुम्हाला, कारण लग्न करायला आपण कर्तबगार मुलगा पाहिजे ना. आता आपण साधी मुलगी द्यायची असेल आपल्या घरातली तर कर्तबगार मुलगा बघून ते मुलगी देतो, शंभर ठिकाणी चौकशा करतो आणि त्या चौकशीमधून काय चुकीचं आढळलं तर मुली द्यायला आपण शंभर वेळा विचार करतो. आता तर तुम्ही देशाचा प्रतिनिधी निवडणार आहात, लोकप्रतिनिधी निवडणार आहात, यावेळेस आपण किती चोखंदळ असणं गरजेचं आहे याचा आपण सगळ्यांनी विचार करण्या विचार करायला हवा. चौकीदार होण्यापेक्षा ही वेळ चौकस होण्याची आहे. चौकसपणे आपण आपला प्रतिनिधी निवडूया. संभाजी आरमारचा अजेंडा ज्याला मान्य असेल तो खासदार होणार आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, कुणी काही म्हणू, कारण संभाजी आरमारची निष्ठावंत मावळ्यांची फौज सोलापूर शहराच्या प्रत्येक भागामध्ये काम करत आहे, प्रत्येक तालुक्यामध्ये काम करत आहे. आजच्या मेळाव्यानंतर भवितव्याचं रक्षण करण्यासाठी ही निवडणूक बेरोजगारांच्या हितासाठी, ही निवडणूक राष्ट्र मजबूत करण्यासाठी.
आणि ज्या गोष्टी तुम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून सांगितल्या जातात, आता एक साधं उदाहरण देतो, तुमच्या घरामध्ये चोर आला तर त्याचं रक्षण करण्याची जबाबदारी कोणाची आहे? आपल्या घरात कोणी घुसत असेल, रक्षण करणार असेल, संजय सरवदेंच्या घरामध्ये चोर घुसणार असेल तर मल्लू पोद्दारने रक्षण करून चालणार आहे का? हे कोण करायला पाहिजे? संजय सरवदेने आपल्या घराचं रक्षण करायला पाहिजे. त्याच पद्धतीने आम्ही तुम्हाला निवडून दिलेले आहे. या देशावर होणारे प्रत्येक हल्ले रोखण्याची जबाबदारी सरकारची आहे. या देशात काही चुकीचं होऊ नये याची जबाबदारी सरकारची आहे. हे काम तुम्ही केलं याचा अर्थ तुम्ही आमच्यावर उपकार केलेले आहे, वेगळी कुठली इच्छाशक्ती दाखवलेली नाही. आम्ही इच्छाशक्ती दाखवली म्हणून तीनशे खासदार निवडून आले, तुम्ही त्या ठिकाणी बसलेला आहात. त्यामुळे हे सगळं तुम्हाला करावं लागणार आहे. कृपया या गोष्टीचा भाव करून सैनिकांच्या हिमतीचं राजकारण करून मताचे जोगे मागण्याचे धंदे आपल्याला हाणून पाडावे लागणार आहेत. सैनिक भारताचा कालही मजबूत होता, पराक्रमी होता, बहादूर होता. सरकार उद्या काँग्रेसचं आलं म्हणून सैनिकाच्या पराक्रमामध्ये कमतरता येणार नाही, बीजेपीचा आलं म्हणून त्याचा पराक्रम वाढणार नाही. या रक्तामध्ये बहादुरी आहे, या रक्तामध्ये शहीद भगतसिंग आहे, या रक्तामध्ये संभाजी महाराज आहे, या रक्तामध्ये शिवाजी महाराज आहे. सरकार चालवणारा माणूस तृतीयपंथी जरी असला, छक्का जरी असला तरी सैनिक मर्द असणार आहे. त्यामुळे अशा भानगडीत पडू नका. ही निवडणूक फक्त आपल्या भवितव्याचे, एवढं डोक्यात घ्या. त्या पद्धतीने उमेदवाराची राजकारण सुरुवात करत असतानाची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती हेही लक्षात घ्या. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून पाच वर्षात किमान तुझी संपत्ती न वाढता आमच्या समस्या सुटतील एवढं तरी आश्वासन जरी दिलं तरी आपण भरपूर कमावल्यासारखं होणार आहे. भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार आणि महिलांचं सक्षमीकरण यासाठी संभाजी आरमारची सुरू असलेली ही लढाई अखंडपणे सुरू राहील. येत्या लोकसभा निवडणुकामध्ये आपला अजेंडा मान असेल मान्य असलेला खासदार निश्चितपणे निवडून जाईल, त्याच्याकडून आपण कामं करून घेऊया. तसं जर नाही झालं तर विधानसभेच्या निवडणुका आपल्यासाठी पर्याय ठरणार आहे. या निवडणुकामध्ये आपण ताकदीने उतरूया आणि संभाजी आरमार किती मताचे मालक आहे ते प्रत्यक्षपणे संभाजी आरमारच्या कुठल्याही साध्या कार्यकर्त्याला निवडणुकीमध्ये उभं करून पाच पंचवीस हजार मतं एका विधानसभा मतदारक्षेत्र संघामध्ये ज्यावेळेस आपण मिळवून दाखवू त्यावेळेस तर या लोकांचे डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही. आजपर्यंतचे गेलेले दिवस गेले, मात्र अठरा तारखेपर्यंतचा येणारा दिवस आपल्यासाठी अत्यंत महत्वाचा असणार आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी ज्या ज्या वेळेस रस्त्यावर आपण फिरत असू, नातेवाईकामध्ये जात असू, लग्न समारंभामध्ये भेटी देत असू, त्या त्यावेळेस संभाजी आरमारचा अजेंडा आपल्या सगळ्या मित्रांसमोर, नातेवाईकासमोर, आपल्या परिचितांसमोर ठेवा आणि या विषयावर येणाऱ्या निवडणूक विचार करूया. आणि संभाजी आरमारची जी वाटचाल सुरू आहे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाला प्रमाण मानून ती अशीच अखंडपणे आपण सुरू ठेवूया.